लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
आमचे दैवत स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांनी जे स्वप्न पाहिलं होतं की माझ्या तालुक्यातला, माझ्या मतदारसंघातला सर्वसामान्यातला सर्वसामान्य माणूस सुखावला पाहिजे, त्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले आणि आपल्या रक्ताचं खऱ्या अर्थानं पाणी केलं. आपल्या रक्ताचं पाणी करून प्रत्येकाच्या उंबऱ्यापर्यंत भाऊनी पाणी दिलं. आज या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्य धडाकेबाज मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, त्याचबरोबर देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब हे मोठे नेते या ठिकाणी आज यायला लागलेत. खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातील परिस्थिती पाहायला गेलं तर सुहास भैया हे येणाऱ्या दोन हजार चोवीस मधील फिक्स आमदार आहेत. हे त्रिकालाबाधी सत्य आहे आणि हे सत्य कुणीही विरोधक नाकारू शकत नाहीत. आता विरोधकांना आपल्या माध्यमातून एक आव्हान करतो की आम्हाला सुद्धा तोंड आहे, आम्हाला सुद्धा बोलता येतं, पण आमच्या नेत्यांचे संस्कार आमच्यावर आहेत, अनिल भाऊंचे संस्कार आमच्यावर आहेत की नालायकांबरोबर नालायक व्हायचं नाही, समोरचा काही म्हटलं तरी त्याला आपण प्रत्युत्तर द्यायचं नाही. परंतु सुहासभाईंच्या बाबतीत कुणी काय बोलला तर एखाद्या वेळेला सहन होईल, पण आमच्या दैवताच्या बाबतीत विरोधकांनी जर ब्र एखादा काढला तर त्याला ठोसाच ठोसा जशाच तसं उत्तर आम्ही देऊ. आम्हाला सुद्धा तुमच्यापेक्षा वाईट आणि घाण बोलता येतं.
सर्वसामान्यांचा नेता, पाणीदार आमदार म्हणून ओळखले जाणारे स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांनी सर्वसामान्य जनतेसाठी आपले जीवन समर्पित केले. अखेरच्या श्वासापर्यंत आपल्या मतदारसंघातील लोकांना आवश्यक असणारे कामाचा आढावा ते घेत राहिले. त्यांनी लोकांसाठी केलेल्या या कामाची पोच म्हणून ही सर्वसामान्य लोक आपला मोलाचा वेळ काढून बहुसंख्येने आपल्या नेत्याने केलेल्या कामाचे शुभारंभ ह्या कार्यक्रमासाठी निघाले आहेत. एक काळ आपल्या माथ्यावर दुष्काळाचा शाप घेऊन पाण्यासाठी वणवण करणारा तालुका म्हणजे खानापूर, आटपाडी. या तालुक्यांवरील दुष्काळाचा कलंक मिटवून पाणीदार करण्याची प्रतिज्ञा करणारा वती तडीस नेण्यासाठी सारी हयात पणाला लावणारा नेता म्हणजे स्वर्गीय अनिल भाऊ बाबर.
या सहाव्या टप्प्याच्या उद्घाटनासाठी सी एम आणि दोन्ही डेप्युटी सी एम आपल्या तालुक्यामध्ये विटा येथे येत आहेत. अतिशय उत्साहानं उत्साहाचं वातावरण तालुक्यामध्ये आहे. ह्या गावातून जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे महिला व दोन अडीचशे पुरुष आम्ही या ठिकाणी अशी एकत्रितपणे या ठिकाणी कार्यक्रमाच्या ठिकाणी चाललेलो आहोत. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तालुक्यातील वंचित जो भाग होता त्या भागाला पाणी मिळतंय ह्याचा आनंद आम्हालाही आहे. जरी आमचा जरी आम्हाला यापूर्वी पाणी आलं असेल आणि जरी हा एक निमित्त असलं तरी सुहासभायांना आमदार करणं हे शेवटचं ध्येय आहे आमचं. सुहासभायांना आमदार केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
जवळपास एक तीनशे एक महिला आम्ही गावातून नेतोय. खरं तर महिलांसाठी योजना असतील, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या योजना असतील, त्या योजनेंना प्राधान्य देण्याचं काम ह्या सरकारनं केलं. त्याच पद्धतीनं आमच्या युवक नेते सुहास भैयाच्या माध्यमातून देखील ह्या प्रत्येक खानापूर आटपाडी तालुक्यामधील प्रत्येक गावोगावी विकासाचा धडाका चालू आहे. खरं तर त्या निमित्तानं सर्वसामान्य जनतेतून उठाव होतोय आणि सर्व जनता आम्ही सकाळपासून ब- बघतोय आणि गाड्या उभा करतोय. आता प्रत्येक चौका चौकामध्ये गाडी भरली आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद खऱ्या अर्थाने ह्या प्रत्येक गावामधून महिलांचा पाहायला मिळतोय.